नमस्कार, आज आपण देशमुख सरांच्या सफरचंदाच्या बागेमध्ये इथं आलेलो आहोत आणि त्यांनी 15 गुंठ्यामध्ये 300 सफरचंदाची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत.
आणि पुन्हा 300 आंबा.
त्याच्यामध्ये हरमन आणि Anna variety या दोन व्हरायटी लावलेल्या आहेत आणि त्याचबरोबर याच्यामध्ये अंतर्गत 5 फुटाच्या अंतरानं त्यांनी केशर आंबा आणि आंब्याच्या वेगवेगळ्या अशा 300 झाडांची या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर देशमुख सर, तुमचं पूर्ण नाव सांगा का?
माझं पूर्ण नाव चंद्रकांत रामराव देशमुख.
बरं, पूर्ण वेळ तुम्ही इथं शेतीमध्येच देता?
हो, आणि पुन्हा शाळेवर काही वेळ द्यावा लागतो.
सफरचंद म्हटलं की आपल्याला काश्मीरचा थंड हवामानाचा प्रदेश समोर येतो. थंड हवामान क्षेत्रातच फक्त Apple farming यशस्वी होते हा आपला समज आहे. परंतु मराठवाड्यासारख्या उष्ण प्रदेशात अवर्षणग्रस्त खडकाळ हलक्या जमिनीत देखील सफरचंद येऊ शकतात यावर बऱ्याच जणांचा विश्वास बसत नाही. परंतु हे शक्य आहे का? आपल्याकडे झाडे जगण्याचं प्रमाण किती? झाडे जगली तर फळधारणा होते का? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आम्ही आलो आहोत बीड जिल्ह्यातील पाटोदा या तालुक्याच्या गावी. फळबाग लागवडीनंतर पहिला बहार देखील या शेतकऱ्याने घेतला आहे. फळांची संख्या, आकार आणि चव यामध्ये आणि काश्मीरी सफरचंद यामध्ये काही फरक पडतो का याचं उत्तर आम्ही शोधले ते प्रत्यक्ष फळबागेला भेट देऊन. विशेष म्हणजे काश्मीर ॲपलपेक्षा मराठवाड्यातील सफरचंद हे काश्मीरी सफरचंदापेक्षा चवीला गोड असतात आणि इतर फळझाडांपेक्षा सफरचंदाची शेती सहज, सोपी आणि विनाखर्चिक कशी आहे याची माहिती आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मग आता ह्याला फुलं लागलेले ते छाटायची गरज नाही. मग आता ज्यावेळेस तुम्ही छाटणार आहे त्यावेळेस का छाटणार तरी बी?
थोडं छाटणार थोडं.
नाही, त्याच्यातले हे फांद्या छाटायचे, हे फांदे छाटायचे, ही छाटायची, हा
हां हां, वरची.
उंच गेलेले.
ही फांदी छाटायच्या,
हं.
वर उभ्या गेलेले.
ह्या फांद्या गेलेल्या आहेत, हा ते कट करायच्या.
सरळ.
हां
ही जी फांदी अशी आडवी दिसती, ह्या आपण बांधल्यात फांद्या.
हां हां, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं हे कशामुळे द्वारा तिथं पडलेला दिसला.
का बांधल्यात? हो, हा,
तो काय कारण आहे हे फांद्या बांधायचं?
ही फांद्या बांधायचं कारण एकच, ही फांदी जर नाही बांधली तर ही वॉटर शूट जसे वाढलेत, हा, ही असे त्या निरगुडीसारखे वरी जातात.
हां. म्हणजे हां, तशी. हां, मग आगाऱ्या फुटतात त्याच्या लांब.
नाही, ही असा वरी जातो, गोपारा करतं आणि त्याला जे फळ आहे तर फक्त नंतर असं शेंडायला येतं आणि पूर्ण ह्याचं लाकूड तयार होतं.
हां, उंच वरी वरी जातं. बरोबर आहे. हां हां.
हां, आणि आता ही आडवी बांधल्यामुळं काय होतं, ही जी प्रत्येक डोळा आहे तर प्रत्येक डोळ्याला फळ येतं, ह्या प्रत्येक डोळ्याला फळ येतं.
हं, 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 हं. फळ येतं.
आणि ही असं जर लाकूड वाढलं तर ह्याला फळच येत नाही, फक्त शेंड्याला फळ येतं.
हं. शेंड्या वाढ, शेंड्याला फळ होतं.
हा, त्याच्यामुळं
म्हणजे फळांची संख्या घटते आणि वाढ जास्त होती त्याची फांद्याची.
वाढ जास्त होते.
मग ती रोखायची असेल तर त्याला बांधून त्या आडव्या केल्या आणि त्याला शेंड्याला कटिंग केली पाहिजे.
बांधून आडव्या केल्या आम्ही. हा हा,
बरोबर आहे. आणि ह्याला फुटवे फांद्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे झाडांना, त्याच्यामुळं त्यांना तेवढी काळजी घेणं आवश्यकच आहे.
हो,
कटिंग असेल, त्याची बांधणी असेल.
नाही, साधारणतः बांधणी कोणी करीत नाही.
असं ना?
हा, ही प्रयोग आम्हीच केला आणि त्याचा फायदा झाला.
हं, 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 हं. बरोबर आहे. मग हे प्रयोग तुम्ही करून बघितला हे आधी?
बांधणी आपली. हो.
हं. हे पहा, ह्याला तर आता पानच राहिले नाहीत, परंतु इथं फुलं यायला लागले त्याला.
पानच राहिले. पूर्ण पानगळ अशी व्हायला पाहिजे.
हं.
हा, जेवढे पानगळ जास्त होईल आणि झाड उघडं राहील.
म्हणजे पानगळ झाल्यानंतरच ह्याला फुलं यायला आणि कळ्या निघायला सुरुवात होतात.
जास्तीत जास्त फुलं, पूर्ण पानं जेवढे गळतील तेवढे जास्तीत जास्त फुलं भरतात.
हं. हां. बरं, हे आता ही कळी आहे, ही पहा इथं गुलाबी कलरची.
हा.
हं? आता आणि इकडं फुलल्यानंतर ही पांढऱ्या कलरची झाली, म्हणजे एकच आहे का दोन्ही?
हो, एकच आहे, एकच.
हं, हं. म्हणजे कलर चेंज होतो नंतर.
हा, बाहेरचा हे कावळा कलर आहे हे
जे फळं आलते समजा, त्या फळांचा कलर कुठला होता? पिवळा, पिवळसर का लाल?
लाल लाल.
पिकल्यावर लाल झालते.
हा.
म्हणजे जसे काश्मीरमध्ये लाल होते तसे आपल्याकडे होतेच सगळे.
हो हो, होतं.
म्हणजे कलरमध्ये काय बदलत नाही, चवीमध्ये काय बदल होत नाही.
नाही नाही, काहीच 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 नाही. चव तर मग त्यापेक्षाही चांगली.
हं. मग आता तुमच्याकडं अण्णा व्हरायटीचे झाड होते, त्याला फळ आलते का हरमनला?
आलते, दोन्हीला आलते.
दोन्हीला आलते.
हो, दोन्हीची चांगली चव.
दोन्हीची चव चांगली होती. अरे वा, बेस्ट. तुमच्या बागेमध्ये हराळी गवत हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, ह्याचं काय कारण आहे?
आता साधारणतः ही जी गवत आहे, आता तरी थोडंसं काढलं आम्ही, पण हे गवत आम्ही मुद्दाम ठेवलेलं आहे का की ह्या गवतामुळं जमिनीतला ओलावा टिकून राहतो,
हं. हं. आर्द्रता. हां, आर्द्रता टिकून राहते.
आर्द्रता टिकून राहते आणि ही गवत वाळल्यानंतर ह्याचं खत तयार होतं.
हं. हं.
त्याच्यामुळं हे गवत मुद्दाम ठेवलेलं आहे.
हं.
आता जूनमध्ये आम्ही ह्याच्यामध्ये काय केलं तर ताग आहे,
ताग, हां, ताग लावला होता.
ताग लावला होता आणि ताग पूर्ण उपटीला आणि असं त्याचं बेड तयार केलं पुन्हा आणि त्याच्यावर ते ताग उपटिल्यानंतर आच्छादन टाकलं, मल्चिंग केल्यासारखं मल्चिंग केली त्या तागाची.
हं, हं. हं. हं, हं. ते आच्छादन टाकलं त्याचं सगळं, सगळ्या झाडाला मल्चिंग केली, मल्चिंग. म्हणजे मल्चिंगला तसला प्लास्टिक कपडा वापरलाच नाही.
नाही, हे सोयाबीनचं बुसकट आहे.
हं, हं.
गेल्या उन्हाळ्यामध्ये हे सोयाबीनचं बुसकट टाकलं होतं, आता हे सगळं कुजून गेलं.
हं, हं. बरोबर आहे.
हा, म्हणजे ते आपोआपच खत झालं.
म्हणजे आपोआप खत झालं ते.
हा.
हं. आता इथं पाठीमागं हे आंब्याचं झाड दिसतंय आणि ह्या आंब्याच्या झाडाला आता मला वाटतं ह्यांनी 2-3 महिन्यापूर्वी इथं कलम केलेलं आहे.
हा, तीन हा
तर जाग्यावर ह्यांनी कुया लावलेल्या आहेत आणि हां
जागेवरच कोय लावली आणि आपल्याला जो आंबा पाहिजे त्या आंब्याचं पुन्हा याला कलम करता येतं.
हां कलम केलेले आहे. म्हणजे हे सुंदर असे फुटवे फुटलेले आहेत त्याला.
हो.
म्हणजे ह्यांनी वेगवेगळ्या, म्हणजे फक्त हे केशर आंबाच नाही, गावरान आंब्याचे सुद्धा जे चांगल्या व्हरायटी आहेत गावरानमधल्या, त्याच्यासुद्धा इथं कलम करून ती प्रजाती टिकवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
आणि हे सांगतो ना, प्रत्येक झाडाला, प्रत्येक झाड लावताना प्रत्येक जागेवर अशा दोन कोया टाकलेल्या.
हं. हां हां. हं.
प्रत्येक जागेवर टाकताना 2 कोया टाकल्या आणि त्या कोया उगवून आल्या की नंतर दोन्हीवर एक फांदी बसवली.
हं, हं. त्याला जॉईंट केला. बरोबर आहे.
म्हणजे ह्या झाडाला प्रत्येक झाडाला डबल सोट म्हणून मिळालं.
हां.
म्हणजे पाण्याची जरी कमी पडली तरी ते हे झाड दम धरते डबल सोटमुळं असल्यामुळं.
हं. हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे त्याला एका हाताने जे खायचं हां ते ते दोन दोन हाताने खायला मिळत आहे.
हं, हं, हं. खरं आहे, अगदी रास्त आहे.
हा, त्याच्यामुळं झाड असं कसं बांध मजबूत झाड आहे.
मजबूत मजबूत राहतंय. म्हणजे मोडत नाही, झाड जनावरं खेटले किंवा काही जरी झालं वन्य प्राण्यामुळं नुकसान होत नाही.
हा, नुकसान होत नाही.
इथं पहा, ही हराळी ह्यांनी इथं जमा करून साचून ठेवलेली अशीच.
हा, हे हे मुद्दाम के ही जी गवत दिसते.
खतासाठी.
हो, मुद्दाम गवत ठेवलेलं आहे हे सगळं.
अगदी बेस्ट. नैसर्गिक नैसर्गिक फळबाग सगळी सेंद्रिय. याच्यामध्ये त्यांनी रासायनिक खताचा अंशसुद्धा वापरलेला नाही.
हो, नाही नाही नाही.
खरं तर अशा नैसर्गिक शेतीची गरज आहे आणि नैसर्गिक पद्धतीने येणारी फळं आज फार दुर्मिळ आणि दुर्लभ झालीत, जे मार्केटमध्ये सुद्धा येत नाहीत. आपल्या परिवारासाठी आणि आपल्या आप्तजनांसाठी त्याची खूप आवश्यकता आहे.
आणि आता हे
कारण रासायनिक खाऊन खाऊन लोकांना कॅन्सर व्हायला लागलेत, आता वेगवेगळे आजार व्हायला लागलेत.
हो,
आणि त्यामुळं जे नैसर्गिक फळं या आपण आपल्या किमान कुटुंबासाठी आणि आपल्या जवळच्या आसपासच्या लोकांसाठी ती उत्पादित केली पाहिजेत. आपल्याकडं शेती तर असते, पण शेतीमध्ये आपल्याला स्वतःलाच तरी चांगलं खायला, पौष्टिक खायला आणि आरोग्यदायी अन्न मिळवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी यांनी जे प्रयोग केलेले आहेत ते खूपच अभिनंदनीय आहेत आणि कौतुक करावं तितकं कमी आहे. अशा पद्धतीची बाग त्यांनी जोपासलेली आहे.
आणि हे हे सगळं जीवामृतावर केलेलं आहे.
जीवामृत सगळं.
जीवामृत
मग आता जीवामृत तुम्ही घरीच तयार करता, गांडूळ खत तुम्हीच करता.
घरात सगळं सगळं घरी गांडूळ खत तयार करतो, जीवामृत करतो, पुन्हा ते डिकम्पोज घरी तयार करतो.
बरोबर. हां, घरीच तयार करता. हं, हं. आणि कलमसुद्धा तुम्हीच करता.
कलम सुद्धा आम्हीच करतो.
म्हणजे जवळपास जे काही फळबाग असेल, शेती असेल, त्यासाठी जेवढे जेवढे घटक लागतात.
जांभळीचे कलम आम्हीच केले, आंब्याचे केले, खाली सीताफळ आहे काही, सीताफळाचे आम्हीच केले.
हं, हं. हां. सीताफळाची किती झाडं आहेत?
सीताफळाचे 300 झाडे.
300.
हो,
सीताफळ 300, जांभळीचे 300, सफरचंद 300, आंबा 300.
300 300. आंबा हे या या क्षेत्रामध्ये 300, खाली पुन्हा 300 350 खाल्ल्या याच्यात जांभळीमध्ये.
हां, म्हणजे 1500 झाडं झाली ना सगळी, जवळपास 1500.
हो हो
म्हणजे 5 प्रकारची 5 फळं झाडं.
हो.
मग आता त्यातलं उत्पन्न देणारं झाड कुठलं सुरू झालं तुमच्याकडं आता? आता ज्याचं उत्पन्न नेट येतं आहे.
उत्पन्न आता ॲपल आणि जांभळ आता चालू आहे.
हां, ह्या दोन्हीचं उत्पन्न सुरू झालं आहे.
हो, आणि आंबे सुद्धा आता फुटतीलच ना, आता त्यांचं वय झाले.
जांभळीला फुटतील आता. हा हा, बरोबर आहे.
गेल्या वर्षी एक साधारणतः 5 झाडांना आलते,
हां हां हां,
कायला 2 आलते, कायला 1 आलतं, कायला 3 आलते.
बरोबर आहे. मग बारडोली जांभळ आहे का सगळी?
सगळी बारडोली.
बरं, जाऊ आपण तिकडे बघायला.
हो.